नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, हल्ली सीझनला काही मैदाने होत आहेत तर काही मैदाने ही रद्द करण्यात येत आहे. त्याचबरोबर 21 तारखेला जे काही मैदान होणार आहे रहाटणे येथे, हे मैदान 100% होणार आहे आणि या मैदानावर बकासुर बैलाचा पैरा हा कोणता असू शकतो याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. हे मैदान ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त रहाटणे गाव येथे होत आहे. या मैदानाचे पर्व दुसरे असणार आहे आणि या मैदानावर लॉबी टचला निकाल दिला जाणार नाही. तसेच या मैदानाची फाटी 800 फूट लांब व 14 फूट रुंद अशी बनवण्यात आलेली आहे. तसेच या मैदानावर गावची गाडी कोणतीही पळवली जाणार नाही असे आयोजकांतर्फे सांगण्यात आलेले आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1,00,111 रुपये इतके बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 71,000 आहे, तिसऱ्यासाठी 51 आहे, चौथ्यासाठी 31, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 11 आणि सातव्यासाठी 7,000 अशा प्रकारे येथे बक्षिसे असणार आहेत. आणि मित्रांनो, अंदाजे आपण पाहूया की या मैदानावर बकासुर बैलाला कोणता पैरा असू शकतो. माझ्या अंदाजे या मैदानावर बकासूरला पैरा घरणिकीचा राजा, फाजीलराव किंवा बलमा या तीन बैलांपैकी एकाचा पैरा असू शकतो. या मैदानावर सर्व बैल हजर असणार आहेत. त्यामध्ये मैंब्यासुद्धा असणार आहे, सर्जासुद्धा असणार आहे, आदकी सुंदर तसेच इतर सर्व टॉपचे बैल या मैदानावर असणार आहेत. तर मित्रांनो, पाहूया नक्कीच या तीन बैलांपैकी बकासूरला या 21 तारखेच्या रहाटणे येथील मैदानावर पैरा असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.